Hi guys, good evening. आता वाजलेत संध्याकाळचे 7. तर आम्ही आलेलो आहे अस्मीच्या जिम्नॅस्टिकच्या क्लासला. तर मी आज एक माझ्या डोक्यात एकदम नवीन कल्पना आली, नवीन म्हणण्यापेक्षा प्रँक आला एक. तर आता जेव्हा मी अस्मीला इथे घेऊन आले होते क्लासला, तेव्हा मी अन्मय पण होता सोबत, पण नंतर त्याला आला होता कंटाळा, त्यामुळे तो मला म्हणाला मला घरी जायचं आहे. तर मी आत्ताच त्याला इतक्यात माझ्या आईकडे सोडून आलेली आहे. अस्मीला हे माहिती नाही आहे. तर आता मी तिच्यावर असं करणार की अन्मय हरवला असं प्रँक तिच्यावर करणार आहे. तर मी तुम्हाला इंट्रो देण्यासाठी मी पटापट इंट्रो देते आणि तिला घ्यायला जाते. ओके, भेटू ती आल्यावर तुम्हाला दाखवते. तुम्ही तिचे रिॲक्शन बघा काय वाटतं तर. चला, मेघा चालली आहे घ्यायला. चाल पटकन घेऊन ये. मी नाही चालले, मेघा चालली आहे. गाईज, अस्मी, मेघा अस्मी आणि आरवीला घेऊन आलेली आहे. हे बघा, येते अस्मी. आता आपण बघू अस्मीच्या रिॲक्शन. मी तिला असं दाखवतेय, मी नॉर्मल ब्लॉग करतेय. हे बघा, आली आहे अस्मी आणि आरवी. आता आम्ही जाऊ. काय ग होता ना इथेच खेळत असेल ना, बघ ना, बघ बरं कुठे आहे? हो, कुठे गेला?
मला नाही माहिती, तू काय व्हिडिओ तिच्याकडे.
कुठे बघ पटकन, अस्मी बाहेर आहे का? कुठे शोध पटकन. आपण इथे बघू, इकडे ये लवकर.
भी चलता था.
अगं अगं खरंच नाही अस्मी.
आता काय करायचं?
बापरे,
क्या हुआ?
मेरा बेटा गुम हो गया. बघ बरं कुठे शू करतोय गाडीच्या पलीकडे वगैरे. अस्वस्थ झाली आहे गाईज अस्मी. हे बघा, आहे का इकडे? आपण आतमध्ये बघू. इकडे इकडे, तिकडे नको जाऊ, आपण इथे बघू. आतमध्ये गेला का? इथे गेला का बघू दे आपण. बापरे, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय गाईज, आमचा अन्मय हरवलाय. अगं मला वाटलं तू तुझ्या मागे आला आता मेघा मावशीच्या.
कुठे?
आहे का? फ्लॅश करून बसली,
ती धुंडायला गेली यार.
दाखवू नको आता, फ्लॅश काय करते?
मला काय माहिती येडी.
मम्मी.
अगं अस्मि, आपण घरी जाऊ.
घरी गेल्यावर
बघू बाबांना सांगू.
फोन कर ना बाबांना.
अगं बाबांना कसं काय फोन करायचं, बाबा ओरडतील अगं मला.
तिकडे शोध.
कुठे आहे तुम्ही? आम्ही पोहोचलो.
आता काय करायचं अस्मि?
आम्ही तुमच्या मागे
पोलीसला कंप्लेंट.
आपण एक करू, आपण घरी जायचं का निघून?
नाही, नको.
मग ते सांगतील ना सापडला तर.
कधीच पोहोचलो.
आम्हाला शोधूनच जाऊ ना.
आम्ही पोहोचलोय, तुम्ही
अगं सापडला तर ते सांगतील आपण.
पोहोचलोय आम्ही.
मला खूप टेन्शन आलंय असं, मला रडायला येतंय खूप, इथं रडू पण नाही शकत आहे.
तिकडे बघून यायचं.
अगं एवढ्या लांब नाही जाणार तो, कधी जातो का मला सोडून एवढ्या लांब अस्मि?
मग कसं काय, कुठे गेला?
जाऊ दे ना, पण तुला तर काय त्रासच होत होता ना त्याचा, सारखी मारायचीच ना त्याला. जाऊ दे, गेला तर आपण जाऊ निघून, चल.
नाही मम्मा.
काय नाही काय, तूच तर म्हणाली मला अन्मय मारतो, मला आवडत नाही,
तुम्ही कुठून आले?
तूच बोलली ना मला.
आम्ही खडा इथून आलो ना. त्या रस्त्याने चला. चांगला रस्ता आहे.
चल आपण घरी जाऊ.
तू कोणाला काय माहिती आपला पोरगा आहे?
कुठे सापडेल का तो?
हॉटेलमध्ये शोधायचं का?
हॉटेलमध्ये नाहीये ना, बघ चल बरं बघू आपण आहे का.
आता 2 मिनिटापूर्वी होता ग इथे तो. तुला घ्यायला मेघा मावशी आली तेव्हाच होता.
लक्ष ठेवायचं ना, म्हणायचं ना त्याला नको जाऊ इकडे.
चल ये, जाऊ दे, जाऊ दे, चल. आता आपण बाबांना सांगू. तू तर म्हणाली मला आवडत नाही अन्मय,
आवडतो.
मग का बरं मग तू भांडते त्याच्याशी? मग जाऊ दे, आता आपण घरी जाऊ, बाबांना सांगून देऊ. मी पण नाही राहू शकत त्याच्याशिवाय. तूच तर म्हणत होती मला सारखा मारतो, त्याच्याशी खेळत नाही, त्याला खेळायला घेऊन जात नाही, त्याला मारत राहते दिवसभर.
कधी?
गाईज, आपला प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
म्हणजे?
अन्मयला मी सोडून आले आहे घरी. अस्मी तुझ्यावर खूप रडली ग माझं. बोल, खूप आवडतो बरं का, गंमत केली, मारामारी करतात मग थोडस तिला गंमत. अन्वय नाहीये, कुठे गेला, हरवून गेला, जाऊ दे आता, गेला तर गेला नाही का, हरवून गेला है ना. आवडतो अस्मीला अन्वय.
पप्पा घरात घेतील का तुला?
ओके चला भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
चला, धर ग बॅग तुझी.
कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. चलो तर गाईज, आज मी प्रँक करायचा छोटासा ट्राय केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी एकदम त्याच्यामध्ये एकदम अशी प्रो नाही आहे प्रँक करण्यामध्ये, पण जस्ट बसल्या बसल्या मला आयडिया आली म्हणून मी तो प्रँक केलेला आहे. तर मला तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये. ओके चला, गुड नाईट, बाय.